नमस्कार मित्रांनो, आज मार्च महिन्याचा शेवटचा दिवस आणि उद्यापासून म्हणजे 1 एप्रिलपासून 2025पासून नवीन कर सुरू होणार आहे आणि या दरवर्षामध्ये दर महिन्याप्रमाणे महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच देशातील अनेक मोठे बदल देखील लागू होणार आहेत, ज्याची झळ प्रत्येक कुटुंबांना असणार आहे. त्याच्यासाठी सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. नेमकं हे जे बदल आहे ते LPG सिलेंडरमध्ये तुमचे बँक खाते, डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डच्या किमतींमध्ये दिसून येतील. त्याशिवाय इतकेच नाही तर महामार्गावरून प्रवास करणे देखील महाग होणार आहे, कारण अनेक मार्गांवर टोल वाढ करणार येणार असल्याचं आता इथे समजते. जे काही मोठे 10 बदल आहेत ते 10 बदल कशात झालेत आणि याचा सर्वसामान्यांच्या खिशाला कसा फरक पडणार आहे, आपल्या खिशातनं किती पैसे जाणार आहे आधीच्यापेक्षा, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, नक्कीच लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही LPGची किंमत आहे ती वाढ होणार आहे. दर महिन्याला पहिल्या दिवशी तेल आणि गॅस वितरण कंपन्या LPG cylinder सुधारित किमती जारी करतात असा आणि 1 एप्रिल 2025 रोजी देखील त्यामध्ये बदल दिसून येतील. अलीकडच्या काळामध्ये 19 किलोच्या LPG सिलेंडरची किमतीत वाढ कमी झाली असताना आपल्याला दिसली, म्हणजे जी काही कमी जास्त वाढ झाली होती. LPG सिलेंडरची किंमत बऱ्याच काळापासून तशीच आहे असं सरकारचं म्हणणं आहे. अशा परिस्थितीत नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला लोकांना 14 किलोच्या सिलेंडरच्या किमतीसाठी जे काही असणार आहे ते दिलासादायक बदल अपेक्षित असणार आहे, पण वाढ तर होणारच एवढं नक्की आहे. CNG, PNG आणि ATFच्या किमतीमध्ये देखील वाढ होणार आहे. आता जे काही CNG pump आहेत, ज्या लोकांकडे गाड्या घोड्या आहेत, म्हणजेच LPG सिलेंडरच्या किमती व्यतिरिक्त CNG आणि PNGच्या किमतींमध्ये देखील आता 1 तारखेपासून वाढ आपल्याला इथे दिसणार आहेत. कंपन्या 1 एप्रिल 2025 रोजी एअर टर्बाईन इंधन म्हणजेच ATFच्या किमतीमध्ये देखील बदल करू शकणार आहेत. CNGच्या किमतीमध्ये चढउतारामुळे तुमच्या जे काही वाहन असणार आहे त्याच्यामध्ये खर्चामध्ये वाढ होणार आहे. म्हणजे जिथे तुम्हाला CNG आता 95-100 रुपये असेल तर तिथे नक्कीच तुम्हाला 5-10 रुपये वाढलेले आपल्याला दिसणार आहेत, कारण की सगळीकडे CNG वाहतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे UPI आता सर्वसामान्य लोक आता यूज करत असतात आणि याच्यामध्ये 1 एप्रिल 2025पासून होणारा पुढील बदल युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच UPIशी संबंधित असणार आहे. बऱ्याच काळापासून सक्रिय नसलेल्या मोबाईल नंबरशी जोडलेले UPI खाती बँक रेकॉर्डमधून काढून टाकण्यात येणार असल्याचं इथे समजते. तुमचा नंबर हा UPIशी जर लिंक असेल आणि खूप काही दिवस तुम्ही जर वापरला नाही, बहुतेक वेळेस आपण नंबर चेंज करतो, काही वेळेस आपण वापरत नाही, कधी गुगल पे कधी फोनपे, याच्यामध्ये तुमचा तो बंद होणार आहे. डेबिट कार्डसाठी नवीन नियम आता इथे आपल्याला दिसत आहेत. 1 एप्रिल 2025पासून लागू होणाऱ्या रुपे डेबिट सिलेक्ट कार्डमध्ये मोठे अपडेट इथे असणार आहेत. यामध्ये जे काही फिटनेस, वेलनेस, प्रवास आणि मनोरंजन यांचा समावेश होणार असल्याचं आपल्याला दिसतंय. अपडेट्सबद्दल बोलायचे जर झाले तर निवड जे काही म्हणजे याच्यामध्ये एक दिलासादायक अपडेट असणार आहे. ज्या गोष्टी आपल्याला आधी मिळत नव्हत्या त्याच्या याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. याशिवाय अपघातात मृत्यू किंवा कायमचे दिव्यांग आल्यास 20 लाख रुपयांपर्यंतचं वैयक्तिक अपघात विमा संरक्षण उपलब्ध असणार आहे. आता ही एक चांगली गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये जर ॲक्सिडेंट वगैरे झाला तर आपल्याला तिथे विमा मिळणार आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम, आता पेन्शन स्कीम पण आपण थोडक्यात समजून घेऊया, कारण की नवीन कर वर्षाच्या सुरुवातीलाच केंद्रीय कर्मचाऱ्यांना हमी पेन्शन देणारी युनिफाईड पेन्शन स्कीम UPS 1 एप्रिलपासून सुरू होणार असताना केंद्र सरकारचे कर्मचारी 1 एप्रिलपासून पोर्टलवर अर्ज करू शकणार आहेत. आता याच्यामध्ये नवीन कर स्लॅब देखील आता येणार आहे. म्हणजे या वर्षापासून, मागच्या वर्षी काही कर होते, या वर्षी काही कर आहेत. त्याच्यामध्ये 2025च्या अर्थसंकल्पात सरकारने मध्यम वर्गाला दिलासा देण्यासाठी अनेक मोठ्या घोषणा केल्या होत्या, ज्यामध्ये कर स्लॅबमध्ये बदल, TDS कर सवलत आणि इतर गोष्टींमध्ये समावेश होता. जुन्या आयकर कायदा 1961च्या जागी नवीन आयकर विधेयक प्रस्तावित करणार असल्याचे इथे समजते. हे सर्व बदल 1 एप्रिल 2025पासून लागू होतील आणि नवीन कर स्लॅब अंतर्गत वार्षिक 12 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कर भरण्यापासून सूट दिली जाणार आहे. याशिवाय पगारदार व कर्मचारी 75,000 रुपयांचा मानक वजावटीसाठी पात्र असतील. याचा अर्थ 12.75 लाख रुपयांपर्यंतचे पगाराचे उत्पन्न आता करमुक्त असणारे. तथापि ही सूट फक्त नवीन कर पर्याय निवडणाऱ्यांना असणारे. जे लोक जुने करमध्ये जातील त्यांच्यासाठी हे नसणारे. TDS संदर्भातील देखील एक महत्त्वाचा अपडेट आहे. TDSमध्ये आता जी काही मर्यादा आहे ती वाढ करण्यात आली. TDS नियमानुसार अद्ययावत करण्यात आलेले असताना ज्यामध्ये अनावश्यक कपात कमी करण्यासाठी आणि करदात्यांसाठी रोख प्रवाह सुधारण्यासाठी विविध विभागांमध्ये मर्यादा वाढवण्यासाठी आता इथे उपलब्ध असणार आहे. उदाहरणार्थ, ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याज उत्पन्नावरील TDS मर्यादा दुप्पट करून 1 लाख रुपये करण्यात आले, ज्यामुळे वृद्धांसाठी आर्थिक सुरक्षितता वाढणार असून त्याचप्रमाणे भाडे उत्पन्नावरील सूट मर्यादा वार्षिक 6 लाख रुपये करण्यात आलेली आहे, ज्यामुळे कर माध्यमांतील भार कमी होऊन शहरी भागामध्ये भाडे बाजाराला चालना मिळू शकणार आहे. म्हणजे ग्रामीण भागापेक्षा सिटीमध्ये याचा थोडा फायदा होणार आहे. क्रेडिट कार्डशी संबंधित सगळ्यात महत्त्वाचं, आपण क्रेडिट कार्ड देखील वापरत असतो. 1 एप्रिल 2025पासून क्रेडिट कार्डच्या नियमांमध्ये बदल होणार असल्याचं समजतं, ज्यामध्ये त्यांच्यावर उपलब्ध असलेल्या बक्षिसे आणि इतर सुविधांवर परिणाम होईल. तर SBI यांच्या सिम्पली क्लिक क्रेडिट कार्डवरील स्विगी आणि जे काही रिवॉर्ड्स असतात ते 5 पटीने कमी करून निम्मे करेल. त्यामुळे एअर इंडिया जे काही गोष्टी आहेत एअर इंडियासारख्या, तिथे देखील आता लोकांना तिथे सवलती कमी मिळतील. म्हणजे SBI आपण म्हणत होतो आधी की SBI SBI, पण आता SBIनेच तिथे कात्री लावलेली आपल्याला दिसते. बँक खात्याशी संबंधित काही बदल इथे होणार आहेत, जसं की 1 एप्रिल पासून स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI आणि पंजाब नॅशनल बँक म्हणजे PNB सह अनेक बँका ग्राहकांना बचत खात्यांमध्ये किमान शिल्लक रकमेशी संबंधित नियमांमध्ये सुधारणा करतील. खातेधारकांच्या किमान शिल्लक रकमेसाठी बँक क्षेत्रनिहाय नवीन मर्यादा निश्चित करेल आणि खात्यामध्ये किमान शिल्लक रक्कम न ठेवल्यास दंड आकारला जाईल. म्हणजे जर 500 रुपये SBI वापरत SBIचं मिनिमम बॅलन्स असेल, जर ते ठेवलं नाही तर आपल्याला दंड पडेल, तो दंड आपल्याला भरावा लागणार आहे. नाही जर भरलं तर तुमचं जे काही खाते आहे ते बंद करण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टोलसाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प आज मध्यरात्रीपासून म्हणजेच 31 मार्चपासून टोल कर दर वाढू शकणार आहेत, ज्याचा थेट परिणाम आपल्या ग्राहकांच्या म्हणजे जे काही महामार्गावर प्रवास करतील त्यांच्यावर होणार आहे. जर या वृत्तांवर विश्वास ठेवला तर NHAIने 1 एप्रिलपासून विविध टोल प्लाझांवर वाढीव दर लागू करण्याचे आदेश देखील जारी केले. त्यानुसार लखनौमध्ये जाणाऱ्या महामार्गातील हलक्या वाहनांसाठी टोलमध्ये 5 रुपयांची वाढ आत्तापासून झालेली आहे व जी काही वाढ आहे ती जवळपास 20 ते 25 रुपयांपर्यंत असू शकते. जिकडं आपल्याला 100 रुपये पे करावे लागत होते तिकडे आपल्याला जवळपास 119 ते 120 रुपये एवढे पे करावे लागणार आहेत. ही जी बातमी टोल नाक्याची ही मागच्या 8 ते 10 दिवसापूर्वीच आली होती, पण आता 1 एप्रिलपासून ती लागू होणार आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर सगळ्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. गरीब असो, पैसावाला असो, शेतकरी असो, सगळ्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.